श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव आज तुझ्याशीच बोलायला आले आहेत, कारण तू त्या चिंता करत आहेस. मग मी आज तुला काही बोल सांगायला आलो आहे की तू ती चिंता सोडावी, कारण येणारा काळ तुझ्यासाठी शुभ घटनांनी भरलेला आहे. तुम्ही ज्याची वाट पाहत आहात ते लवकरच तुमच्या आयुष्यात येणार आहे. सुखद वार्ता असो किंवा एखादे कार्य असो, ते घडणार आहे जे तुम्हाला शुभतेकडे नेणारे असेल. तुमचा विश्वास देवावर असल्यास श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बाळा, आज देव तुला सांगू इच्छित आहे, पुढील 2 मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. तुम्ही जर याकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही काही आशीर्वाद गमावणार. त्यापेक्षा तुम्ही आशीर्वाद प्राप्त करावे अशी माझी इच्छा आहे. म्हणूनच पुढील काही मिनिटे हा संदेश लक्षपूर्वक ऐकत राहा. देव म्हणत आहे की आज रात्री चमत्कार घडतील. जर तुम्ही माझा हा संदेश नीट ऐकलात तर तुम्हाला ती बातमी मिळेल, ते संकेत मिळतील आणि चमत्कार घडू लागतील. हे नीट ऐका, कारण हे तुमच्यासाठीच माझे बोल मी देत आहे. तुम्ही जर हे वगळले तर तुम्ही देवाच्या आशीर्वादापासून वंचित राहाल. आज रात्री देव तुम्हाला म्हणताय, तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद येत आहे. तुमच्या प्रियजनांसाठी मी केलेली पुढची गोष्ट मोठी आणि तुम्हाला आनंददायक ठरणार आहे. ज्या चमत्कारांची वाट तुमचे मन पाहत आहे, जो आनंद आणि आनंदासाठी तुम्ही तत्पर असावे, सज्ज असावे, कारण ते सर्वोत्तम आहे जे तुमच्या दिशेने येत आहे. देव तुम्हाला तेच देतात जे तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. मग चिंता करत बसणे सोडून द्या आणि आपल्या कर्मात अधिक मन रमवा. तुम्ही मागील काळात काही असे कर्म करत होतात ज्यापासून तुम्हाला मनोमन आनंद प्राप्त व्हायचा, पण आता तुम्ही ते सोडून दिल्याबद्दल तुमचे मन खेद व्यक्त करत आहे. तुमचे मन कुठेही लागायला तयार नाही, कारण ते कार्य तुम्हाला मनापासून करण्याची आवड निर्माण झाली होती आणि ते तुमच्या हातातून काढून घेण्यात आले आहे. त्यामुळे तुम्हाला आता इतरत्र मन लागणे कठीण वाटत आहे.
पण पुन्हा देव तुम्हाला नवीन संधी देत आहेत. त्या संधीसाठी स्वतःला तयार करा. आता जे काही तुम्ही नवीन सुरू कराल त्यासाठी देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहेत. तुम्ही घाबरू नये किंवा त्या नवीन येणाऱ्या काही कार्यांसाठी तुम्हाला भय, भीती वाटू नये. यासाठी या संदेशाची योजना देव तुमच्यापर्यंत देत आहेत. तुम्ही ते गमावू नये, कारण ते प्राप्त करण्यासाठी कित्येक लोक प्रयत्न करत आहे, पण देवाची अशी इच्छा आहे की ते तुम्हालाच मिळावे, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. म्हणून देवाची योजना आहे की ते तुम्हालाच प्राप्त व्हावे. तू जर ते प्राप्त करण्यासाठी उत्सुक असशील तर होय देवा, मी प्राप्त करण्यासाठी उत्सुक आहे असे टाईप कर. सर्व काही सुरळीत होणार आहे. तुम्ही देवाच्या प्रक्रियेवर विश्वास ठेवा, कारण सर्व काही तुमच्या वेदना, दुःख आणि अश्रूंना पुसण्यासाठी देव तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्यासाठी एक नवीन द्वार उघडण्यात येणार आहे. त्यातून तुम्हाला चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, घाबरण्याची आवश्यकता नाही. तू जे काही इच्छित आहेस ते तुला पुढील काळात मिळेल, पण तुझा विश्वास कायम माझ्यावर ठेव. तुमच्यासाठी मार्ग तयार केल्या जात आहेत. विनाकारण कुठलीही गोष्ट तुमच्या आयुष्यात घडत नाही हे लक्षात ठेवून कार्य करा. तुमचे अश्रू थांबावे म्हणून देव आज तुमच्यापर्यंत आले आहेत. खूप काही लोक तुम्हाला ताण तणाव देत आहेत. काही संघर्षातून तुम्ही पुढे जात आहात. मला माहीत आहे की तुम्हाला ज्या ठिकाणी जे काही यश प्राप्त हवे आहे त्या ठिकाणी तुम्हाला तितकेसे यश प्राप्त नाही, म्हणून तुम्ही नवीन शोधात आहात. काहीतरी तुमच्यात तुम्हाला बदल हवे आहेत म्हणून तुम्ही प्रयत्न करत आहात. माझ्यापासून काहीही लपवल्या जात नाही, कारण मी तुमचा देव आहे. माझ्यावर विश्वास ठेवून जो कोणी पावलं उचलतो त्याला कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. त्याच्या आयुष्यात तो प्रकाश, तो दिव्य प्रकाश आणि ते द्वार मी उघडत आहे. देव सर्व काही तुमच्या आयुष्यात सुरळीत करणार आहेत. तुम्ही फक्त विश्वास ठेवावा आणि तुम्हाला ज्या क्षणाला असे वाटते की सर्व काही हारले आहे, सर्व काही संपलं आहे, त्या क्षणाला देखील चमत्कार घडतात. तुम्ही विश्वास ठेवा देवावर आणि आपल्या कर्तृत्वावरही, कारण तुम्ही जे काही कर्म करता त्यातूनच तुमचे भाग्य लिहिल्या जाते. देव तुमच्या आयुष्यात काहीतरी घडवत आहेत आणि काहीतरी अशा गोष्टी तुमच्यापासून दूर नेत आहेत ज्या तुमच्यासाठी चांगल्या नाहीत, ज्या तुम्हाला दुःख, वेदना आणि त्रास देण्यासाठीच उत्पन्न झाल्या आहेत. त्या सर्व काही तुमच्या आयुष्यातून काढून टाकण्यात येत आहे. तुमचे जीवन चमत्काराने भरल्या जाईल. तुम्ही पुढील क्षणाला देखील त्या आशीर्वादाच्या हंगामात प्रवेश कराल आणि क्षितिजावर तुम्हाला ते मिळेल, कारण देव तसे इच्छितात. देवाची इच्छा आहे की आपण हे जाणून घ्यावे की कोणतीही गोष्ट अपघाताने होत नाही. तुम्ही ज्याला अपघात समजता ते फक्त देवासोबतचे तुमचे संभाषण आहे, जे तुम्हाला अजून समजू शकलेले नाही. पण मनावर घ्या, सर्व काही देवाच्या बुद्धीने घडते आणि प्रत्येक संभाषणाचा तुमच्यासाठी खोल अर्थ आहे. आपण जे स्वप्न पाहिले ते सर्व घडणार आहे. अचानक चमत्कार, अचानक वाढ आणि अचानक यश तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुमची तयारी आहे का? ते जर तुम्हाला या क्षणालाही प्राप्त झाले तर तुम्ही आनंदित होणार का? उत्तर होय असल्यास होय म्हणा. देव म्हणतात, बाळा, तुझे जीवन इतके भयंकर नाही जितका तू विचार करत आहेस. तुझ्या आयुष्यात इतका गोंधळ नाही ज्याचा तू विचार करत आहेस. सर्व काही सुरळीत केल्या जात आहे. तुमच्या जीवनातील भयंकर नाहीसे केल्या जात आहे. दुःखाचा डोंगर तुम्हाला वाटत असेल, पण तो काही काळ जाताच तुम्हाला सुखाचे, आनंदाचे क्षण आपल्या आयुष्यात पाहता येणार आहे. तुमचा विजय निश्चित केला जात आहे. देवाचे वचन आहे की देव तुमच्या सोबत आहे आणि देव तुमचे आशीर्वाद पूर्ण करण्यासाठी प्रत्येक क्षणाला तुमची साथ देत आहे. सैतानाला तुम्हाला खाली आणायचे आहे. त्याला कधीही डोक्यावर बसू देऊ नका. वाईट विचार, वाईट कल्पना आणि कुणाचे वाईट करण्याची भावना तुमच्या मनालाही शिवता कामा नये, कारण ते सर्व काही सैतानाचे कार्य आहे. तुम्ही तर माझे प्रिय बाळ आहात. तुमच्या मनात दया, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा हा ओतप्रोत असला पाहिजे, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. मी तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव करतो, आनंदाचा वर्षाव करतो आणि तुम्हाला त्या जागी नेऊन ठेवू इच्छितो ज्या ठिकाणी तुम्हाला आनंदाची प्राप्ती व्हावी, सुखद अनुभव यावेत म्हणून मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा तुम्हाला हरल्यासारखे वाटत असेल तेव्हा माझ्याकडे या, माझी प्रार्थना करा.
कारण मी तुमचा देव आहे. तुमची प्रार्थना ऐकतो, तुमच्या प्रार्थनेचे उत्तर देतो. तुम्हाला एका हाकेत जरी मी प्राप्त झालो नाही तरीही हाका मारा, कारण मी तुमचा देव आहे. मी अनंत ऊर्जेने भरलेला एक स्रोत आहे जो तुमच्यापर्यंत येऊ इच्छित आहे. देव आज तुला म्हणताय, माझ्या हातात तुझे जीवन आहे. मी तुझ्यासाठी सर्व काही सांभाळत आहे. तुझे सर्व काही कार्य मला सोपव आणि तू निश्चिंत राहा. तू काळजीमुक्त असावा म्हणून माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहेत. सर्व काही तुझ्यासाठी सांभाळत असताना तुम्ही चिंता करणे व्यर्थ आहे. तुम्ही ते कर्म करत पुढे जावे. मी तुझ्यासाठी दररोज सोडत असलेल्या छोट्याशा खजिन्याकडे लक्ष द्या, कारण जे काही तुमच्या कर्माद्वारे तुम्हाला मिळत आहे ते तुमच्यासाठी एखाद्या खजिन्यापेक्षा लहान नाही. देव म्हणतात, लक्ष द्या, कारण तो खजाना तुम्हाला मिळणार आहे. देव म्हणतात, बाळा, तुम्हाला खूप काही आभार मानायचे आहेत. तुम्हाला देवाला सांगायचे आहे की या क्षणाला मी आनंदी आहे, उत्साही आहे. तर मग तुम्ही ते म्हणावे. मी त्याची वाट पाहत आहे की तुम्ही आनंदित आहात असे मला सांगावे. ज्याप्रमाणे तुम्ही माझी प्रार्थना करता आणि प्रार्थनेचे उत्तर तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देऊन पूर्ण केल्या जातात, त्या क्षणाला मला तुमच्याकडून अपेक्षा आहे की मी या क्षणाला आनंदी आहे असे तुम्ही म्हणावे. तुम्ही वारंवार हे शब्द बोलावे, कारण त्यामुळे तुम्ही अधिक प्रसन्नता प्राप्त कराल, अधिक आनंदी व्हाल. कारण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये देखील तुमच्यासाठी मी आनंद पाठवत आहे आणि जो माझा खरा भक्त आहे तो तो आनंद प्राप्त करेल. अगदी या संदेशातून सुद्धा तुम्हाला जो काही आनंद क्षणिक मिळत आहे तो जर तुम्ही अनुभवला तर तुमच्यासाठी माझे खजिन्याचे द्वार उघडल्या जाईल. तुम्ही त्यातून तुम्हाला हवे असलेले प्राप्त कराल, कारण तुमच्यासाठी हा अफाट खजिना मी तुमच्यासाठी उघडा करत आहे. बाळा, ज्या क्षणाला तू मला चिंतेत दिसतोस तो क्षण मी तुझ्यासाठी आनंदाचा क्षण करून परत देऊ इच्छितो. तू जर हे क्षण प्राप्त करण्यासाठी होय म्हणत असशील तर मी या क्षणाला तुला तो आनंद प्रदान करेल. तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश ऐकत राहा, कारण मी तुझ्यासोबत बोलत आहे. बाळा, विनाकारण त्या जागी कष्ट घेऊ नका ज्या जागी तुम्हाला त्रास संभवतात. कधीकधी तुम्ही कुणी सांगितल्यापेक्षाही अधिक पुढे जाण्याची गती ठेवता, कारण ते सर्व काही देवाच्या आशीर्वादाने तुम्हाला प्राप्त होऊ लागते. मग तुमच्यासाठी ते खजिन्याचे द्वारही उघडल्या जाते. फक्त तुम्हाला तिथून काय घ्यायचे आहे हे समजले पाहिजे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा तू माझे आभार मानतोस तेव्हा देखील मी तुला आशीर्वाद देतो. मी निरंतर आशीर्वाद देत असताना तुम्ही ते स्वीकार करावे. तुमची काळजी संपावी हेच माझे एक आशीर्वादाचे लक्षण आहे. देव म्हणतात, तुमच्या आयुष्यात एवढं मोठं काहीतरी करणार आहे की तो तुमच्या शत्रूंना धक्का देईल आणि तुमच्या जगाला हादरवेल. आशा सोडू नका, हार मानू नका, कारण देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही जर देवावर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. माझा देव महान लिहायला तुम्ही जर आपले हात वापरत असाल तर त्या हाताला मी यशाचा आशीर्वाद प्रदान करतो आणि त्या हातून चांगले चांगले कर्म पुढे भविष्यात घडणार, हा माझा आशीर्वाद. मला माहीत आहे की तुम्ही भारावून गेले आहात, पण या संध्याकाळी जाणून घ्या की मी तुझ्या पाठीशी आहे. मी नेहमी तुझ्या कोणत्याच त्या कार्यांना थांबू देणार नाही ज्या कार्यांची सुरुवात तू माझे नाव घेऊन केले आहेस. बाळा, त्या कर्मासाठी तुझी निवड करण्यात आली आहे. मी नेहमी तुमच्या मनाच्या कोपऱ्यात असतो याची आठवण करून देण्यासाठी मी तुला आशीर्वाद पाठवणार आहे. आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवा मी तुझे प्रिय बाळ असे टाईप करा. अगदी पुढल्या क्षणी देखील तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडू शकतात. विश्वास ठेवा, तुमचा देव अशक्य हे शक्य करणारा देव आहे. तेव्हा चिंता, काळजी, ताण, तणाव दूर होऊन तुम्हाला सुखाची, आनंदाची प्राप्ती होणार आहे.
प्रिय स्वामी भक्तांनो, हा संदेश तुमच्या जीवनातील सर्वोत्तम संदेश ठरेल. जर तुम्ही हा मनावर घेतला असेल, यातील आशीर्वाद प्राप्त केले असतील तर होय म्हणा आणि 24 तासात तुम्ही आनंदाची बातमी प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा, कारण देव तुमच्यासाठी एक आनंदाची बातमीसह काहीतरी भेटवस्तू पाठवत आहे. त्याचा स्वीकार करा. कधीही तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे खोटे नाहीत, तर ते खरोखर सत्यात उतरतील. फक्त तुम्ही विश्वास करावा. जिथे विश्वास आहे तिथे चमत्कार आहे. देव तुमच्या सर्व काही बाजू राखोत, तुम्हाला सुख, संपन्नता, आरोग्यता प्रदान करोत. स्वामी माऊली तुमच्या जीवनातील क्लेश, संघर्ष संपवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.